प्रकारे आमच्या भविष्याचा विचार करणारा या महाराष्ट्रामध्ये तरी कोणता पक्ष आहे किंवा आपले महानगरपालिकेची निवडणूक होईल तेव्हा आमच्या नगराचं काम करणारा योग्य माणूस कोण आहे हे आपण शोधलं पाहिजे. कारण नुसतं निवडणुका येतात तेव्हा मात्र जे सर्व लोक येतात आणि इथल्या जे आहे आंबेडकरी समुदायाला खास करून म्हणतोय, आंबेडकरी समुदाय या एरियामधून जय भीमनगर म्हणा, पार्वतीनगर, बाबुळखेडा, कौशल्यानगर, नवीन कैलासनगर, कुकडे लेआउट, आंबेडकर नगर, कुंजीलाल पेठ, नालंदा नगर, भगवान नगर, नाईक नगर, प्रगती नगर, ज्ञानेश्वर नगर, भरगच्च एरिया आहे. परंतु मात्र बीजेपी आणि काँग्रेस शिवाय दुसरे माणसंच नगरसेवक निवडून येत नाही त्यांच्याशिवाय. मग तुमचे मत कोणाला जातात? बीजेपी आणि काँग्रेसला. बाप बाबासाहेबाला म्हणतोय आम्ही, बाप बाबासाहेबाला म्हणतोय, आणि निवडणुका आल्यानंतर तुमचा दुसरा बाप गांधी बनते. हे कसं काय? आम्ही म्हणतो एका बापाच्या, मग दुसरा बाप निवडणुकीमध्ये जे आहे गांधी तुमचा कसा काय होतोय आणि काँग्रेसला मतदान कसं काय होते? हा प्रश्न आपल्याला सर्वांना पडला पाहिजे. अरे आमच्यातील गटातटापैकी असेल ना नालायक, पण लायक तर कोणीतरी असेल ना. एवढीही नालायक नाही आहे, त्यांच्यापैकी कोणीतरी लायक असेल, पण एवढी क्षमता आम्ही आमच्यामध्ये निर्माण केली पाहिजे. आणि बाबासाहेबांना आपण जे बेईमान नाही झालो पाहिजे आहे. नुसतं फोटो लावण्यानं आपल्याला जमणार नाही घरामध्ये, किंवा 14 एप्रिल आली की त्यांचं जे आहे डोक्यावर घेऊन नाचून नुसतं जे आहे जयंती साजरी नाही, तर त्यांच्या म्हणतात ना वाणीत भीम आहे तर करणीत भीम पाहिजे. आम्ही करणीत कुठं आणून राहिलोय? हा प्रश्न यासाठी आहे, गांभीर्याने यासाठी म्हणतोय की नुसतं आम्ही आंदोलनच करत राहायचे का? ॲबिलिटी असूनही आम्ही जे आहे सत्तेमध्ये जात नाही आहे. प्रश्न मांडण्याची ताकद आहे, पण मात्र जे आहे आम्ही लोक गांभीर्याने घेत नाही आहे. आपल्याला वाटते हा जाऊ द्या ना, तेही तर चांगले काम करून राहिले, काँग्रेसवालेही बाबासाहेबांचा उदो उदो करतोय, तेही तर बाबासाहेबाला मानतात, असं म्हणून आपले मत आम्ही जे आहे काँग्रेसला देतोय. परंतु एवढं लक्षात ठेवा, ही मनुवादी व्यवस्था आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, बीजेपी आणि काँग्रेस सारखीच आहे.
आरक्षण जेव्हा लागू केलं, काय म्हणते, आरक्षण जेव्हा सुरू झालं, रद्द करायचं आहे, जेव्हा नियम बनवण्यात आला, बीजेपीने नियम बनवला की आरक्षण आता जे काढून टाकायचं आहे, तर पहिले लागू करण्याचं काम तेलंगणामध्ये सरकार आहे काँग्रेसचं, काँग्रेसनं पहिले लागू केलं, आरक्षण खतम. राजे हो, तुम्हाला वाटते काँग्रेस चांगला आहे, हे दोन्ही लोक विषारी आहे, एवढं लक्षात ठेवा. हे लोक दोन्ही पक्ष जे आहे, तुमच्या पैसा चाल, तुमच्या जे मत चालतात, पण मात्र जे आहे तुम्हाला स्वीकारायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.